नमस्कार. चला बघूया आता 2026 कसं आहे रूलिंग नंबर 9 वाल्यांसाठी. 2026 जसं की आपल्याला माहिती आहे सूर्याची एनर्जी घेऊन आलेला आहे. राजा म्हणतो आपण ह्याला, सूर्याला. आपल्या 1 नंबरला आपण राजा म्हणतो आणि हा जो 9 नंबर आहे, 9 नंबरला आपण सेनापती म्हणतो. ओके. तर कुठेतरी असं दिसतंय ना, 9 नंबर हा सेनापती असल्यामुळे ना, राजाचं वर्ष जेव्हा येतं त्यावेळेला हे लोकं खूप जास्त एनर्जेटिक होतात, खूप जास्त रिस्पॉन्सिबिलिटी वाढते, खूप जास्त कामं तुम्हाला भेटणार आहेत आता. सो बी रेडी फॉर है ना, take new responsibility or new work असं दिसतंय मला. खूप काही तुम्ही खांद्यावरती घेऊन चालणार आहात या वर्षी, असं आपण म्हणू शकतो. कुठेतरी मला हे पण दिसतंय की नंबर 9 पीपलसाठी हे वर्ष रिबर्थचं असू शकतं. एक नवीन एनर्जी, नवीन ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होऊ शकते. मागच्या गोष्टी काही ना तुम्ही let go करू शकता, सोडू शकता. आयुष्यातल्या बऱ्याच अडचणी, प्रॉब्लेम, जे इमोशन्स ट्रॉमा जो तुम्ही फील केलाय मागे, त्या गोष्टी कुठेतरी तुम्ही let go करताना मला दिसते आणि एक न्यू बिगिनिंग होताना दिसतीये मला तुमची. कुठेतरी असं म्हणू शकतो आपण, तुमच्यातली जी फायर आहे ती कुठेतरी ना चांगल्या ठिकाणी, चांगल्या दिशेला, ओके, अलाईन होताना दिसतीये मला. यावर्षी कुठेतरी असं आपण म्हणू शकतो की तुम्ही शांत होताल आणि you feel satisfied. Okay, whatever you have, त्या गोष्टीसाठी तुम्ही खूप जास्त सॅटिस्फाईड होताल, बेटर फील करताल. यावर्षी आपण हेल्थ रिलेटेड जर ह्यांचं बघायला गेलो तर health related much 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 better period आहे. जो तुम्ही मागच्या वर्षी फेस केलं पिरियड, त्यापेक्षा यावर्षी you feel much better असं दिसतंय. फक्त इथे ना तुम्हाला इमोशनल हिलिंग करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, because असं दिसतंय मला की तुम्ही ना त्या बऱ्याच गोष्टी ना तुम्ही इमोशन्स आणि बाकीच्या गोष्टी तुम्ही ना मनामध्ये कुठेतरी साठवून ठेवता आणि त्यामुळे तुमच्या हेल्थवरती परिणाम होताना दिसतोय. ओके, तर त्या गोष्टी नाही केल्या तर डेफिनेटली चांगलं असेल तुमच्यासाठी. कधी-कधी हेडेक आणि हीट रिलेटेड इश्यू जाणवू शकतात तुम्हाला. तर एक रेग्युलर चेकअप प्रॉपर करत जावा. त्याशिवाय तुम्ही हे करू शकता, तुम्ही पाणीचं इंटेक थोडंसं वाढवू शकता. This is important because sun पण आहे, तुम्ही ऑलरेडी मंगळ आहात, तर उष्णता वाढणार आहे. ब्लड रिलेटेड इश्यू थोडेसे प्रॉब्लेम क्रिएट करतील, बीपी वगैरे म्हणा किंवा hormone related problem. So you have to be careful. थोडंसं हेडेक, थोडंसं ॲसिडिटी वगैरे जाणवू शकते. फक्त आपलं रुटीन व्यवस्थित करून ना तुम्हाला बऱ्यापैकी या गोष्टीतून सुटका भेटेल असं आपण म्हणू शकतो. 2026 तुमच्या शरीराला नवीन ऊर्जा देणारा असेल. ओके, हे लक्षात ठेवा. रिलेशनशिपबद्दल जर आपण बोलायला गेलो तर मला इथे असं दिसतंय की कार्मिक सायकल एंड होणं, ओके. एक सायकल संपणं आणि नवीन सुरुवात होणं, कुठेतरी रिबर्थ होणं हे दिसतं रिलेशनशिपमध्ये खूप स्ट्राँगली. बरेच जी नाती जी तुम्हाला त्रास देत होती, ज्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल नव्हता, ज्याच्यामध्ये तुम्ही अडकला होता, ज्याच्यामुळे तुम्हाला ग्रोथ होत नव्हती, तर कुठेतरी त्या गोष्टी मला बेटर होताना दिसतायत आणि नवीन नातं आयुष्यात येताना दिसतंय तुमच्या. कपलसाठी जर बघायला गेलो रिलेशनशिपमध्ये हा पिरियड मला असा दिसतोय, की एक नवं चैतन्याने नवीन सुरुवात करणं नात्याची असं दिसतंय मला. ओके. आणि हार्मोनियस ऑनेस्टी दिसतीये मला तुमच्या रिलेशनशिपमध्ये, क्लोजनेस दिसतीये येताना, केअर दिसतीये खूप जास्त आणि अंडरस्टँडिंग खूप जास्त वाढेल तुमच्यामध्ये. Because असं दिसतंय मला, की मागचे बरेच 2-3 वर्ष म्हणजे तुम्ही खूप स्ट्रगल केले आणि तुम्ही आत्तापर्यंत एकत्र आहात. It means this is हीलिंगवाला period. Okay. जर सिंगल असाल तर मला असं दिसतंय, की तुमच्या आयुष्यात पण सोलमेट येताना दिसतोय. पण ॲट the end म्हणजे मला असं दिसतंय ऑगस्ट नंतरचा पिरियड तुमच्यासाठी जास्त चांगला आहे to go in any relationship. जर तुम्ही नवीन काही सुरुवात करू इच्छिता तर फर्स्ट ते सगळं कार्मिक बॉन्ड जे आहे ते सगळं संपू द्या आणि नवीन सुरुवात किंवा सिंगल असाल तर नवीन व्यक्ती आयुष्यामध्ये येण्यासाठी ना तो पिरियड जास्त चांगला आहे तुमच्यासाठी. तुमच्यासाठी युनिव्हर्सचा मेसेज जर बघितला रिलेशनशिपला घेऊन स्पेशली, तर जुनं सोडा, कोणत्याही गोष्टीला असं डेस्परेटली धरून ठेवू नका, let go करा आणि जे तुमच्या प्रेमाच्या पात्र आहे त्या गोष्टी युनिव्हर्स तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे यावर्षी. करिअरच्या दृष्टीने जर आपण बघायला गेलो तर मला इथे असं दिसतंय की लीडरशिप ॲक्टिवेशन होईल तुमच्यामध्ये कुठेतरी आणि असं पण दिसतंय मला नवीन नोकरी, नवीन पद, अथॉरिटी भेटेल, सक्सेस भेटेल कुठेतरी, अशा टाईपचं दिसतंय मला. ओव्हरऑल हे वर्ष सक्सेस करिअरसाठी खूप जास्त चांगलं आहे. जे हार्डवर्क 2-3 वर्षापासून तुम्ही करताय त्याच्या रिलेटेड तुम्हाला फळ भेटताना यावर्षी मला दिसतंय. विदेशात वगैरे शिफ्ट व्हायचं असेल तर this is best period. तशी अपॉर्च्युनिटी येऊ शकते तुमच्याकडे. तुमचा जो स्वभाव आहे, तुमची जी निडरता आहे आणि तुमचं जे स्ट्रॉंग ॲटिट्यूड आहे त्या गोष्टी मला असं दिसतंय की खूप जास्त लोकं तुमच्यावरती विश्वास टाकतील. ज्यांना बिझनेस सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी मला असं दिसतंय की जून ते डिसेंबर पिरियड खूप जास्त चांगला आहे. फर्स्ट हाफमध्ये मेजर कुठलाही काम करू नका, इन्व्हेस्टमेंट करू नका. Second half is really good. Financial condition जर आपण बघितली तर मला इथे असं दिसतंय आर्थिकदृष्ट्या तुमच्या आयुष्यामध्ये स्टेबिलिटी येईल. नंबर 9 लोकांना पैसे देतात, पण कधी-कधी ना त्यांचं अप्रिशिएशन लोकांकडनं त्या गोष्टीचं भेटत नाही, की अरे तू मला एवढी मदत केली, अशा टाईपचं होत नाही त्यांच्याबरोबर. तर ह्या वर्षी थोडंसं विचारपूर्वक तुम्हाला पैसे लोकांना उधारी वगैरे द्यायला पाहिजे. ओके. पण यावर्षी पैसा तुमच्याकडे आकर्षित होईल, इन्कम वाढेल, सेव्हिंग्स वाढेल तुमची आणि डेप्थ कमी होतील, कर्ज वगैरे असेल तर ते कमी होईल. इन्व्हेस्टमेंट फायदेशीर राहील तुमच्यासाठी. ओके.
अनएक्सपेक्टेड धनलाभ दिसतोय मला एक तुमच्यासाठी. युनिव्हर्सचा संदेश आहे तुमच्यासाठी, जो देतो त्याला युनिव्हर्स दुप्पट पटीने परत देतो, म्हणजे परत करतो असं आपण म्हणू शकतो. ओके. यावर्षी तुमच्यासाठी लकी कलर आहे गोल्डन आणि रेड. तुमच्यासाठी वार आहे मंगळवार. तुम्ही हनुमानाची पूजा करू शकता. हनुमान चालीसा रोज वाचायला पाहिजे तुम्हाला. अफर्मेशन तुमच्यासाठी हे म्हणू शकतो आपण, मी मुक्त आहे, मी शक्ती आहे आणि युनिव्हर्स माझ्यामध्ये नवीन सुधारणा करत आहे. 2026 तुम्हाला भूतकाळातून मुक्त करून उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जाणारा असेल. तर हे होतं नंबर 9साठी 2026चं रीडिंग.